हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे डॉक्टरांची फाईल. सकाळची वेळ होती. घरात नेहमीसारखी धावपळ सुरू होती, पण त्या दिवशी सगळं काही थांबल्यासारखं झालं. कारण आजोबा अचानक बेशुद्ध पडले. आजी ओरडली, "अरे लवकर गाडी आणा, बाबा उठत नाहीयेत." सगळे घाबरले. आम्ही त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी तात्काळ तपासणी सुरू केली. वय होतं त्र्याऐंशी. रक्तदाब वाढलेला, श्वास अडखळलेला आणि शरीर थकल्यासारखं. काही तासानंतर डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, "थोडा वेळ लागेल, पण काळजीचं काही कारण नाही. आम्हाला जुन्या रिपोर्ट्स पाहावे लागतील." आजीने घरून ती जुनी फाईल पाठवली. तपासण्या, औषधं आणि जुन्या कागदपत्रांनी भरलेली. तेवढ्यात डॉक्टरांनी फाईल उघडली आणि त्यांच्या कपाळावर आठ्या गेल्या. डॉक्टर म्हणाले, "कृपया या फाईलमध्ये काही गोंधळ आहे का?" मी विचारलं, "कसला गोंधळ?" डॉक्टरांनी फाईल माझ्यासमोर ठेवली. रुग्णाचं नाव लिहिलेलं होतं शंकर सखाराम पाटील आणि त्याखाली छोट्या अक्षरात आणखी एक नाव, आईचं नाव लता शंकर पाटील. पूर्वाश्रमी लता नाय नाईक. आम्ही सारे थबकलो. आमच्या माहितीनुसार आजोबांच्या आईचं नाव होतं गोदावरी सखाराम पाटील. मग ही लता नाईक कोण? आजी म्हणाली, "अरे, माझं लग्न होऊन इतकी वर्षं झाली, पण मी कधीही लता नावाच्या बाईबद्दल ऐकलं नाही." डॉक्टर फक्त शांतपणे म्हणाले, "बहुतेक जुने रेकॉर्ड आहेत, पण नाव फाईलमध्ये त्यांच्या स्वतःच्या सहीने आलंय." त्या माझ्या डोक्यात प्रश्नांची गर्दी झाली. आजोबांनी स्वतः लिहिलंय? म्हणजे त्यांना माहीत होतं हे नाव कोणाचं आहे. पुढच्या दिवशी मी गावाकडे निघालो. आजोबांचं जन्मगाव नांदगाव. जुन्या लोकांकडे चौकशी केली. एक म्हातारा माणूस, लक्ष्मणकाका, म्हणाला, "शंकरचं बालपण खूप कठीण गेलं रे. त्याची आई, ती लता नावाची बाई, ती गाव सोडून गेली होती तेव्हा शंकर दोन वर्षांचा होता." मी थक्क झालो. का गेली ती? तो थोडा वेळ शांत राहिला, मग म्हणाला, "ती विधवा होती आणि समाजाने तिच्यावर खोटे आरोप ठेवले. लोकांनी तिला जिवंतपणी मरण दिलं. ती लहान बाळाला आजीच्या हवाली करून निघून गेली. त्यानंतर कधीच परत आली नाही." मी विचारलं, "पण आजोबांना हे माहीत होतं?" तो म्हणाला, "हो.
मोठे झाल्यावर कळलं होतं, पण त्यांनी कधीच तिचं नाव घेतलं नाही. ती मला सोडून गेली असं म्हणत कायम गप्प राहिले. ती पर मी परत हॉस्पिटलमध्ये आलो. आजोबा अजून शुद्धीवर आले नव्हते. डॉक्टर म्हणाले, त्यांची तब्येत स्थिर आहे, पण त्यांना बोलता आलं तर त्यांच्याच तोंडून कळेल. दोन दिवसांनी ते शुद्धीवर आले. मी त्यांच्या पलंगाजवळ बसलो. हात धरून म्हणालो, आजोबा, फाईलमध्ये एक नाव आहे, लता नाईक. कोण होती ती? आजोबांनी डोळे मिटले, ओठ थरथरले. दीर्घ श्वास घेत म्हणाले, ती माझी आई होती रे. माझी जन्मदात्री. मी शांत झालो. ते पुढे म्हणाले, सगळ्यांना वाटायचं तिने मला सोडून दिलं, पण खरं असं नव्हतं. तिला गावाने सोडलं सोडलं होतं. तिला अपमान सहन झाला नाही. तिने आपलं आयुष्य गावाबाहेर सुरू केलं, दुसऱ्या नावाने, पण मला शोधायचा प्रयत्न करत राहिली. माझे डोळे पाणावले. मग तुम्ही कधी भेटलात का? ते म्हणाले, हो, तीस वर्षांनी. मी शाळेत मुख्याध्यापक होतो तेव्हा. ती एके दिवशी आली होती रुग्णालयात, एका विद्यार्थ्याच्या नातेवाईक म्हणून. माझ्यासमोर उभी होती, पण मी ओळखल्यासारखं दाखवलं नाही. तिच्या डोळ्यांत अपराध आणि प्रेम दोन्ही होतं. आजोबांनी पुढे सांगितलं, ती गेल्यावर मी तिचं नाव माझ्या फाईलमध्ये टाकलं. कुणाला सांगायचं धाडस नाही झालं, पण मनात वाटायचं, एक दिवस तरी कोणीतरी तिचं नाव वाचावं आणि ओळखावं की ती वाईट नव्हती. ते थोडं थांबले आणि म्हणाले, माणूस जगतो ते नावासाठी नव्हे, तर कोणाच्या आठवणीसाठी. माझ्या नावासोबत तिचं नाव असणं म्हणजे माझं तिला माफ करणं होतं. मी आजोबांच्या नाव हातावर हात ठेवला. शब्द नव्हते, पण मनात काहीतरी खोल उमटलं. आजोबांच्या मृत्यूनंतर आम्हाला त्यांच्या कपाटात एक जुना लिफाफा सापडला. माझ्या मुलासाठी असं लिहिलेलं. त्यात एक पत्र होतं. शंकर, तू माझा अभिमान आहेस. मी तुला सोडलं नाही, समाजाने मला सोडायला भाग पाडलं. तू जगलास, शिकलास आणि माफ केलंस, एवढंच पुरेसं आहे. तुझी आई लता. पत्र वाचून सगळे स्तब्ध झालो. आजी म्हणाली, तिने त्यांना सोडलं नाही, त्याला वाचवलं होतं.
त्या दिवसानंतर आम्ही आजोबांच्या समाधीजवळ लता शंकर पाटील असं छोटं नाव कोरलं. कारण ती त्यांचं गुपित नव्हती, ती त्यांचं अपूर्ण प्रेम होतं. गावात आजही लोक म्हणतात, शंकर बापू म्हणजे माफ करणाऱ्या मनाचं उदाहरण. आणि मी दरवेळी त्या नावाकडे पाहतो तेव्हा वाटतं, कधी कधी नावामागे एक संपूर्ण आयुष्य दडलेलं असतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.